आज ठाणे इथे जिल्हापरिषद इथे न्यूज मराठी डॉट लाईव्ह संपादक राजेश चव्हाण आज मी इथं आलेलो आहे आणि इथे आरोग्य खात्याचं इथे आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये जे काय विषय आहे ते या कर्मचाऱ्यांकडून आपण जाणून घेऊया. तुमचं हे जे काय आंदोलन चालू आहे ते कोणत्या संदर्भात आहे?
हे राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीमार्फत हे सर्व आंदोलन आपण छेडलेलं आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये समायोजन करण्याबाबत निर्णय झालेला आहे एन एच एम अंतर्गत कर्मचाऱ्यांचा आणि त्या वीस टक्के एन एच एम अंतर्गत कर्मचारी सत्तर टक्के सरळ सेवाने भरती पाहिजे. या शासन निर्णयानुसार दोन संवर्गाचे जे ड्रायव्हर आणि सपोर्ट स्टाफचं समायोजन झालेलं आहे, परंतु इतर जे संवर्ग आहे एकोणसत्तर संवर्ग आहे त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातले साडेतेरा हजार कर्मचारी आहे, त्यांचं समायोजन होणे गरजेचं आहे आणि त्यामध्ये समायोजनासाठी ते लोकां त्यासाठी आपलं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि इतर आपल्या ज्या अठरा मागण्या आहेत जे ज्या लोकांना दहा वर्षापेक्षा कमी झालेले आहेत त्यांचे त्यांच्या रिलेटेड ज्या मागण्या आहेत त्या पण त्यामध्ये आपण केलेल्या आहेत. जसं बदली धोरण आहे, मानधन वाढ आहे, ई पी एफ लागू करणे पंधरा हजाराच्या वर कर्मचाऱ्यांना, इन्शुरन्स लागू करणे, सा सानुग्रह अनुदान लागू करणे, त्याच्यानंतर ह्या भरपूर साऱ्या ज्या मागण्या आहेत त्या आपण केलेल्या आहेत. त्यासाठी आपलं हे आंदोलन केलेलं आहे. या अगोदर आपण तीस जूनला एक दिवसीय लक्षवेध आंदोलन केलं होतं. त्यानंतर आझाद मैदान येथे दहा आणि अकरा तारखेला आपण दहा आणि अकरा जुलैला आपण आंदोलन केलं होतं. त्यावेळेसही आपण मा आपल्या ह्या मागण्या आपल्या लक्षवेध आपल्या मागण्या ज्या होत्या ते पाव पावसाळी अधिवेशन होतं त्या अनुषंगाने आपण केलं होतं. तर त्याही आपण त्यानुसार काही त्या मागण्या आपल्या मंजूर झालेल्या नाही आहे, प्रत्येक
त्या मंजूर तुमच्या मागण्या त्या मंजूर झालेच नाही आहे.
नाही झालं मंजूर.
मग तुम्हाला जे तुमचं सरकार आहे त्या ह्याच्यातून तुम्ही तुमचं जे आता पेमेंट होते ते तुमचं खातं आहे त्या लोकांनी तुम्हाला आतापर्यंत कुठल्याच मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. आणि तुमची काय युनियन आहे का तुमची?
हा, आमची युनियन आहे ना, सर्व आमच्या अठरा संघटना या मा राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीमध्ये अठरा संघटना आम्ही सा सामील आहेत. त्यामध्ये अठरा स
त्या संघटनेने आतापर्यंत काय ह्याच्यावरती दबाव टाकला नाही का सरकारवरती?
सर्व संघटनेने दबाव टाकला आहे. दहा आणि अकरा तारखेला आपण आंदोलन छेडलं होतं. त्यानंतर पंधरा तारखेला मिटिंग लागली, तर त्या मिटिंगच्या इतिवृत्ताला जवळपास एक महिना झाला. एक महिन्यामध्ये ते इतिवृत्तामध्ये काहीच अपेक्षित जे पाहिजे तसं झालेलं नाही आहे, उचित कार्यवाही त्यामध्ये झालेली नाही. त्यामुळे आम्ही चार पाच ऑगस्ट दोन हजार चो पंचवीसला आम्ही सर्व माननीय मुख्यमंत्री महोदय व इतर जे राज्य माननीय आरोग्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, सचिव व मुख्य सचिव व इतर जे काही आयुक्त महोदय या सर्वांना आम्ही काम बंद आंदोलनाबाबत चौदा दिवस पूर्व सूचना आम्ही नोटीस दिलेली आहे. त्यानुसार आज दिनांक एकोणीस जुलै रोजी आम्ही हा बेमुदत आंदोलन छेडलं आहे. या अनुषंगाने दोन सभाही आज लागलेल्या आहेत, परंतु मुंबईला ही सुट्टी जाहीर असल्याकारणाने त्या सभा कदाचित रद्द झालेल्या आहेत. तरी पण आम्ही जे आंदोलन आता छेडलेलं आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार अठरा पंचवीसपासून ते बेमुदत आहे. यामध्ये आमच्या मागण्या ह्या लेखी मंजूर झाल्याशिवाय, लेखी आश्वासन आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन माघार घेणार नाही. ऑल ओव्हर महाराष्ट्रातून जवळपास अडतीस हजार कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
धन्यवाद. म्हणजे तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तुमचं काय मत आहे या संदर्भात? तुम्ही पण या आरोग्य खात्याचे कर्मचारी आहात का?
नमस्कार, मी आरोग्य खात्याचा कर्मचारी आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत मला सव्वीस सोळा वर्ष झालेली आहेत. या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कर्मचाऱ्यांच्या समायोजनासंदर्भात औरंगाबाद खंडपीठाने निर्णय सुनावलेला आहे. दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्यात यावं. या रीट याचिकेची अंमलबजावणी होणं अपेक्षित होतं. त्यानंतर अधिवेशनात सुद्धा या आमच्या मुद्द्यावर प्रश्न विचारले गेले, परंतु शासनाकडनं तशी ठोस भूमिका घेत नाही. म्हणून आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सदोतीस दिवसांचे आंदोलन केलं होतं. या यामध्ये आम्हाला अपेक्षित होतं की आमचं समायोजनाची प्रक्रिया मार्गी लागेल. त्यावेळी जी आर निघाला आणि त्यानंतर ही कार्यवाही होणं त्वरित होणं अपेक्षित होतं. आज सोळा महिने होऊन सुद्धा समायोजनाची प्रक्रिया योग्य प्रकारे होत असल्याचे दिसून येत नाही. त्या अनुषंगाने सर्व कर्मचाऱ्यांनी हे बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाचं उद्दिष्ट एवढंच आहे की कर्मचाऱ्यांचं समायोजनाबाबत लेखी स्वरूपात जर आम्हाला जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. तसेच या आंदोलनामध्ये इतरही मागण्या आहेत, ज्यामध्ये वेतनवाढ, अपघाती विमा लागू करणं, त्याच्यानंतर ई पी एफ लागू करणं आणि कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनु अनुदान लागू करणं यासारख्या विविध मागण्या आहेत. जे या कर्मचाऱ्यांना दहा वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत त्यांच्याकरता मुख्य मागणी आहे समायोजन आणि ज्यांना दहा वर्षापेक्षा कमी झालेली आहेत त्यांची सेवा त्यांना त्या इतर मागण्यांचा लाभ होणार आहे. या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्र राज्यातून एकोणचाळीस हजार कर्मचारी या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत आणि हे बेमुदत आंदोलन जोपर्यंत लेखी स्वरूपात कुठल्याही प्रकारचं मिळत नाही आम्हाला तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, अशी एक एकत्रीकरण समितीची भूमिका आहे.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आणि त्या महिला भरपूर इथे उपस्थित आहेत. तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भात? तुम्ही आंदोलनामध्ये सामील आहात ना?
मॅडम, मायावती मॅडम बोला बोला.
बोलणारी एक कर्मचारी घ्या ना.
सर, आम्ही जवळजवळ वीस वर्षापासून राष्ट्रीय आरोग्य अभियान
माईक लावा, इथे लावा. ठीक आहे, तोंडी ना लक्षात.
सर जवळजवळ आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जवळ दोन हजार पाचपासून वीस वर्षापासून आम्ही राष्ट्रांतर्गत आरोग्य सेवा देत शासनाने आमचा जी आर चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेला आहे. शासन नियम तुम्हाला परमनंट करण्यात येईल असं तुमचं समायोजन करण्यात येईल. परंतु अजूनही सतरा महिने झाले, सतरा महिने उलटून गेले तरीही आमच्या आम्हाला अजून शासनाने म्हणजे लेटर पण दिला नाही, लेखी पण दिला नाही आणि सामावून घेण्याचं काही ते दिलेलंच नाही आहे त्यांनी आता. तर आम- आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला त्यांनी लेखी देण्यात यावं. आम्ही कोरोना काळामध्ये पण एवढ्या सेवा दिलेल्या आहे, सगळे जवळजवळ आमचं एज मर्यादा निघून गेलेली आहे, तरी आम्ही म्हणजे कोरोना काळामध्ये आम्ही एवढी सेवा दिली आहे, तर आम्हाला असं वाटतं की त्यांनी आम्हाला शासनात सेवेमध्ये सामावून घेण्यात यावे. बरेच कर्मचारी असे आहे की त्यांचं वय पण निघून गेलेलं आहे आणि आम्ही आमची माझी अठरा वर्ष सर्व्हिस आहे.
इथे किती वर्ष सर्व्हिस झाली? सर्व्हिस झाली. तुमचा ई पी एफ कट होतो नाही होत,
ते कट होतो माझा.
बाकी तुम्हाला सुविधा मिळत नाही, त्यासाठी तुम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे.
सुविधा कुठल्याही प्रकारे मिळत नाही. मानधन आंदोलन झालेलं आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आहे.
हो, पूर्ण एकोणचाळीस हजार कर्मचारी बेमुदत आंदोलन करणार. जोपर्यंत आम्हाला शासन लेखी लेटर देत नाही किंवा आमची ऑर्डर काढत नाही जोपर्यंत तोपर्यंत आम्ही हा अ, संप मागे घेणार नाही आहे सर.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. News Marathi dot live, Rajesh Chavan, मुख्य संपादक. आज इथे जिल्हा परिषद इथे जे काय आंदोलन चालू आहे, या जे काय यांच्या मागण्या ते पूर्ण सरकार करत नाही. तर मी ते सरकारला एकच विनंती करतो, या ज्या कर्मचारी आहेत यांची पूर्ण मागण्या पूर्ण करा. News Marathi Mumbai dot live, मुख्य संपादक राजेश चव्हाण. धन्यवाद.